जय बाळा मित्रांनो, आज एकादश कार्तिक वारी. आता आलोय कार्तिक वारी म्हैस बाजारात. चला तर बघूया म्हैस बाजार मसरांचे दर व त्यांची माहिती. चॅनल नवीन असेल लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळूमामा. चला बघूया मसरांचे दर व त्यांची माहिती. हा, नाद कराय नाही. हा, वा वा, बेस्ट. माल काय मागं पळते बघा कशी. मला कोणीकडे जायचं तिकडे पळते बघा. हा, नाद कराय नाही. हा, कसं आहे माल काय मागं पळणार, कोणी बी वाजवू दे. हा, I, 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 नाद करते काय? I, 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 I. हा, अरे वाघा कसा आहे हा बडा. अरे वा वा, अरे वाघा, अरे वाघा, अरे वाघा. कसा आहे दणका याला खरं मग व्यापारी. हा, कशी पळते माल काय माग, नाद कराय नाही. बरं, अरे वाघा, अगं बया गे. अरे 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 अरे. हा, अरे वाघा, अरे वाघा, कसा आहे, कसा आहे हा बडा. अरे मागे लागा. अरे वाघा. हे, अरे वा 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 वा. याला खरं म्हणायचं मालक मसर सरायला का मागे मॉडेल कोणाला तर ठेवायचं आहे दावल काम. हा, हा. अरे वाघा, अरे मांडलं बघ. बरं, हा. याला म्हणायचं खरं मालक मसर. अरे वाघा, अरे वाघा मांडला बघ तुला.
हे, नाद कराय नाही. लोका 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 डोळ्याचं पारणं फेटणारा बशी आले बघा. नादच कराय ना बघा मसरांचा. एकच नंबर म्हशी आहे बघा. बघा कसा भरला बघा पंढरपूर कार्तिक वारीचा मसरांचा बाजार. एकच नंबर बाजार भरला बघा. हे नाद कराय नाही. हे कशी चाव झाले मसर बघा, बघू शकता कसा धिंगाणा उठला बघा. जाळून दूर सांगा इकडे बे मस्त बघा. कासा बिसाला पाठीमागणं बी चांगले बघा. एकच नंबर. हे किती येत आहे?
तिसरा ही.
ही तिसरी येताची आहे बघा. हिचं किती चांगलं हो? एक लाख दहा हजारच का? बेस्ट. काय आकडा काय घरी ठरवून झाला का वहिनीकडे?
वहिनीनं सांगितलं एक दहा सांगा म्हणून.
सगळ्याचा आकडा एकच चांगला. काय भानगड आहे?
म्हशी बी तशी आहे त्या.
तरी गिरायक आलं काय तर मागमोर करून देणार का? सांगा. अजून. झालाय बघा व्यवहार एका म्हशीचा, बघू शकता. हे फटाड्याला दणक लावलंय बाबा. जाळंधूर संगत आहे, नादच कराय ना. नो त्या म्हशीचा व्यवहार झाला बघा. आता फटाड्याला बाबाने म्हशीचा डोळा काढला, गुलाबीला टाकून जे केलं तरी बिको विचार आपण कळतंय आपला अंदाज कितीला काय रे विचारा. म्हस कितीला गेली म्हस?
एक एकला दिली.
व्यवहार झाला बघा. या या त्याला पहिला राय ना, पहिला राय बघा म्हैस झाला बघा.
हा,
जात कुठली व्हायची?
पंढरपूर आहे.
पंढरपूर जातीचा बघा. पहिला रोज आहे. गाव आहे का?
हा, का बा एक तीन महिने.
तीन महिने गाव आहे वय. एक लाख एक हजार व्यवहार झाला बघा. किती आणले ते आज?
आज पाच आहे.
पाच आहे ते का?
होय.
ना जरा मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट साठ वीस बावीस.
नाव सांगा तुमचं.
अमोल शिखरे.
गाव कुठलं?
चळे.
व्यापारी आहे ना?
व्यापारीच आहे.
हा. ही रेड्या कोणा आहे त्या? ते रेड्यात किती सांगितलं हो?
आपले जायचे.
जरा आम्हाला बघू द्या रेड्यात किती सांगितल्या.
त्याचं पंधरा हजार सांगितलं रेडीचं.
एकाच आहे जोडीचं. हा, मी दोन धावतोय ना, दोन्हीच पण एक पळ गिरायक पळ देईल.
एकाचं हिचं पंधरा, तिचं पंधरा सांगतोय रेड्याचं.
हा, पंधरा पंधरा हजार रुपये म्हणजे एकाचं पंधरा हजार रुपये सांगते ते. तर एक गिरायक आलं तर मागं मोर करून देणार ना?
देवे घे शिवान देऊया.
हा, असं आहे बघा यांचं. तरी कोणा पाय संपर्क करून बघू शकता शकता मित्रांनो. कार्तिक वारीचं म्हशी बी भरपूर आले बघा, बघू शकताय. भयंकर गर्दी आहे बघा. मसरांचा सुद्धा बाजार भयंकर भरला. बघूया आपण. भरपूर गर्दी आहे बघा मसरा बाजार सुद्धा. बघू शकता इकडे बी रेड आहे बघा. एकच नंबर रेड आणले. शिंगा बिंगाला चांगला आहे, मस्त आहे बघा.
चालतंय मसरा बिसराच नाही?
एक नंबर.
चालतंय ना?
होय होय.
ही जात कुठली आली? वाकडी शेंगा त्याची.
हे हरियाणा मुरा.
हरियाणा मोरामधला आहे होय. बेस्ट. काय सांगा रेड्याचं?
दोन लाख पन्नास हजार सांग.
दोन लाख पन्नास हजार रुपये सांगते ते बघा.
पन्नास.
बेस्ट आहे बघा. दाताला कसा हो का काही?
सायदा ते.
साय दाते आहे होय. दोन लाख पन्नास हजार रुपये सांगते ते. किती आणले तर?
एकच आहे आपल्याकडे.
एकच आणलाय होय. बेस्ट. तरी किती आलं सोडायचा?
सव्वा दोन लाख.
सव्वा दोन आलं तर सोडायचा. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
नव्याण्णव बावीस एकोणचाळीस अं, नव्याण्णव बावीस एकोणचाळीस साठ सत्तर.
नाव सांगा तुमचं.
चंद्रकांत राम हरिसूळ, मुक्काम पोस्ट चिकमहू, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, या रेड्याचा व्यवहार झाला बघा. आता घेणारा आणि देणारा बी जवळ जाते. दोघाला जरा विचारा जरा, कसा घेतला, केवढा घेतला, कशासाठी घेतला, जरा विचारू जरा मालकाला. आता फक्त आ- पहिल्यांदा आता रेड्या मालकाला जरा विचारूया जरा. कितीला विकला रेडा?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार विकला. दाताला कसा आहे?
सहा दाती.
सायदा ते. आता ही तुम्ही कशासाठी वापरत होता?
बियाण्यासाठी.
बेण्याला वापरत होता ना? मसरा जात कुठली याची?
गावळा.
म्हशी म्हशी बिशी येतो त्या भरपूर?
हा, येत होते.
किती वेळ दिवस वापरला मी त्याला?
एक वर्ष.
एक वर्ष वापरला. आज व्यवहार झाला एक वर्ष वापरून त्यांनी. कितीला विकला?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजारला व्यवहार झाला बघा. आता गाव कुठलं काका तुमचं?
शेलगाव.
शेलगाव, तालुका?
करमाळा.
करमाळा तालुक्यात आहे बघा ही. आता ही घेणार आहे इकडं. या जरा मामा अलीकडे तुम्ही. आताच व्यवहार झाला, गुलाल टाकला बघा. दोघं बी गुलाल आणि लाल भडक झाले ते. कितीला घेतलं? पंच्याहत्तर घेतलं, बरोबर का? तुमचं गाव कुठलं?
बेंबळे.
बेंबळे, तालुका?
माढा.
माढा तालुक्यातला आहे होय. कशासाठी घेतला तुम्ही याला आता?
बेनूच.
बेण्यासाठी घेतला का? कसा वाटतोय?
चांगला आहे की.
चांगला आहे का? नाही घरी मग आम्ही आणताय ना ते पुन्हा व्यवस्थित आहे ना? हा, नाही हिथनं घेऊन जायचं पुन्हा तिकडं. मग आम्ही पुन्हा रेडा बिन काय तुम्ही बी हाला म्हणतील बाहेर पुन्हा. खुश आहे ना? मग आम्हीला फोन करून विचारलं होतं का एवढ्याला झाला व्यवहार म्हणून? बघा ना, गाणं होईल. आता व्हिडिओ माझा बघितला पुन्हा मग आम्ही म्हणते ना मला गाव फोन केलता. झालाय ना व्यवस्थित? झाला व्यवहार. मा- मामा खुश आहे तर माझी रेडा त्यांना पसंत पडला, व्यवहार झाला बघायचा. एकच नंबर नटवून आणला गडी. मालक बी नटला बघा मसरांचं सगळं. मला वाटलं मालक नटला नाही का, मालक सुद्धा नटवून पाठवला वहिनीनं आमच्या. मालका सुद्धा नटवला गडी. एकच नंबर आहे. बेस्ट आहे बघा म्हशी सुद्धा बेस्ट आहे. जरा बघूया त्यांना किती काय म्हणते ते काय जरा विचारूया जरा. काय झालं म्हशीचं हो?
म्हशी सांगितले सव्वा लाख.
बोला की बाय सांग.
सव्वा लाख रुपये म्हशीचं सांगते ते बघा. या दाताला कशी आहे?
दाताला साई दात आहे.
साय ते काय? यात किती वय?
येत तिसरं.
तिसऱ्या ताजे. दुसऱ्याला किती निघलं दूध?
दुसऱ्या त्याला दहा अकरा लिटर निघाल.
दहा अकरा लिटर निघलं ना? बेस्ट. किती वाजता सोडायचे?
म्हैस आले तर लाख रुपयापर्यंत सोडतो.
लाख रुपये पद्धत. जात कुठली याची?
पंढरपूर.
पंढरपुरी जातील आहे बघा म्हैस. लाख रुपये आता सोडायचे म्हणते ते. म्हैस बीस चांगले आहे बघा. तिचं किती सांगितलं काका हो?
हिचं दोन पन्नास.
याचं कसं काय एवढं सांगितलं जरा कळू द्या आम्हाला जरा.
हे चौशे आहे दाताला.
दाताला म्हणजे वय कमी आहे हिचं.
हां,
दाताला चौशे आहे बघा. हिचं यात किती वय?
पहिल्यांदा आहे.
पहिला रोज आहे वय.
हां,
बेस्ट पाड आहे बघा, पहिला रोज आहे बघा, बसता बघा. आता किती टायमिंग अजून यायचं?
येले आता सकाळी रेडी झाले.
येईल का? काय झाले? ए मस्त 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 रेडी झाले बघा. हिला व्यवहार चालू आहे त्यांचा, चालू द्या. मग काका गाव कुठलं?
सोला सोलापूर तळे परगा.
सोलापूर आहे. मग किती किती आणलेल्या म्हशी?
पाच माशाचे.
मोबाईल नंबर सांगा जरा.
नव्वद पंच्याहत्तर झिरो सात त्र्याऐंशी.
शेतकरी व्यापारी आहे सांगा, नाव सांगा ना तुमचं.
शेतकरी राजू विठ्ठल भोसले.
हा असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. चला बघूया आपण कार्तिक वारील मसरांचा बाजार व त्यांची बघू शकता मित्रांनो. डोळ्याचं पारणं फेडणारे बघा म्हशी आलेले बघा. ठीक आहे, रेडा आहे बघा, रेडा आहे. देखना पान जरा नक्षी बिक्षी काढून, मालकाला नक्षी नाही पण रेड्याला नक्षी आहे बघा. मालकाला नक्षी नाही, मालकाला मालकाला नुसता चष्मा आहे, पण रेड्याला मात्र एकच नंबर नंबर नक्षी. पायात तोडा बेडा बांधून देखना पान करून आणले बघा. लाईन जाकी बघू शकता इकडे नटवूनच आणले ते बेस्ट जरा नटवले ते मसर सुद्धा नटवले ते बघा. देखणे पाना बघा, एक लाईनच आणले बघा जरा. बघू जरा कुठलं काय जरा व्यापारी आहे का शेतकरी, जरा आपण संपर्क साधूया जरा. कोण आहे मालक? तुम्हीच आहे होय? किती आणले ते?
पंधरा आहे ती.
पंधरा ते काय?
होय.
गाव कुठलं?
सरकुली, पंढरपूर.
सरकुल तालुका, पंढरपूर तालुक्यातला आहे होय. बरं आम्हाला या रेड्यात किती सांगितलं सांगा जरा.
दीड लाख सांगितले.
दीड लाख रुपये. दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे अजून बघा, बेस्ट आहे, आदत आहे अजून रेडा. दीड लाख रुपये, दीड लाख रुपये सांगते ते रेड्याचं. तर हे किती आलं तर सोडायला?
ही सव्वा लाख आलं तर सोडायचं.
सव्वा लाख आलं तर सोडायला म्हणते ते. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सहासष्ट झिरो आठ सव्वीस.
नाव सांगा तुमचं.
पंचू कपणे.
कपणे. कुठला कुठला बाजार करता?
सांगोला, वारी.
मग आता मोबाईलवर गिरायक आलं तर काय मागं मोर करून द्या ना का इकडे तिकडं?
सव्वा लाखाच्या आत नाही आता.
म्हणजे काय तुमचं दोन रुपये कमी आहे तुमची शे- तुम्ही शेतकरी, तुम्ही ते काय असेल ते दो- त्याला पटलं नेल, तुम्हाला पटलं देत चाल.
हो, देणार की.
तरी मोबाईलला गिरायक आलं देणार ना? हा असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. मसर बी आपण जरा बघूया जरा. म्हशी बी बघा, हे टवकारायला लागले बघा म्हशी सुद्धा, नादच करायला नाही. मालक टवकारना पण मसर टवकारायला लागले ते.
थांबा थांबा.
हे गुन्ह्या म्हणलं का ओरडतोय लागा, नाद करायला नाही. हे मान हलवते गुन्ह्या म्हणलं का लोगा. मग आम्ही सुद्धा मग आम्ही सुद्धा का वाहू देत नाही, पण मसर हाळे मारले वाहू देते तिने. मग मालकाच्या सवय लय झाले मसर. हे नादच कराय ना बघा. बघू शकता एकच नंबर म्हशी आहे बघा. नावानं हाळे मारले का हो म्हणते का काय काय ह्या म्हशी काय सांगितलं मला सांगा जरा.
या म्हशीचं दीड लाख सांगितलं.
या म्हशीचा दीड लाख रुपये सांगते. जात कुठली आली याची?
पंढरपुरी प्युअर.
पंढरपूर प्युअर. यात किती आहे?
तिसरा आहे.
या त्याला तिसरी आहे बघा. पहिल्या त्याला किती, दुसऱ्या त्याला किती निघलं दूध?
बारा लिटर दूध आहे.
दहा बारा लिटर निघलं दूध बघा. ही जाती पंढरपूर जातीतली आहे बघा. दाताला कशी आहे?
संपले.
संपलेली आहे ना? हा दाताला संपलेली आहे बघा. पलीकडलीच काय सांगितलं तिथं?
तिचं पाच लाख सांगितलं.
कसं काय एवढं कसं काय? एक पोळा माग.
तिचं पाच लाख रुपये सांगते. जरा कासा बिसाला एकच नंबर बघा, बघू शकता कासवीस नाद करा ना बघा. पाच लाख आहे मापाची बी हाय म्हैस. तरी कुठवर सोडायची अंदाज तिची सांगा जरा.
चार लाख आलं तर द्यायची.
चार लाख आलं तर किती वयात किती वय तिचं?
ती चौथी यात आहे.
चौथं यात आहे वय. ते किती निघले तिसऱ्याला दूध?
तिचं दहा लिटर दूध आहे तिला.
दहा लिटर दूध निघले का?
हां.
काय होतं आता गाभण आहे का?
आता येईल रेडी आहे खाली.
रेडी आहे का खाली?
हां.
बेस्ट रेडी येईल बघा, रेडी आहे खाली. चार लाख आलं तर सोडा. मग तिची जात कुठली?
पंढरपुरी प्युअर.
पंढरपूरमध्ये जायची होय.
हां, पंढरपुरीच आहे.
मी पंढर पलीकडली पंढरपूर आहे का? बेस्ट. तिथे किती सांगितलं पलीकडीचं?
तिचं चार लाख सांगितलं.
चार लाख सांगितलं. अजून एकदा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सहासष्ट झिरो आठ सव्वीस.
हा, मग या किती आलं कमी जास्त आलं तर करून देणार ना?
देणार की.
हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इकडे बी म्हैस चांगले आहे बघा. पंढरपुरी ना?
हा, पंढरपूर.
हा, पंढरपुरी जातीतली म्हैस आहे बघा, बघू शकताय. किती जाईल म्हशीचं?
म्हणजे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगते. यात किती आहे?
या दुसरा आहे.
येताला दुसऱ्या दाताला कशी आहे?
दाताच जुळले.
पहिल्या येताला किती निघलं दूध?
दोन टायमाला दहा लिटर.
दोन टायमाला दहा लिटर निघलं का? म्हणजे आता अजून वाढणार.
नाही, पार्टी आता म्हैस. दोन टायमाला पाच लिटर पार्टी झाली आहे म्हैस.
हा, मग आता गाब आहे कशी आहे?
गाब गेली.
किती महिन्याची आहे?
तीन महिने.
तीन महिन्याची गाब आहे, बघू शकता. तीन महिन्याची गाब आहे. तरी किती आलं तर द्यायचं काका हो?
हा, पासष्टाला द्यायची, पासष्टाला.
पासष्ट आलं तर हजार, पासष्ट हजार रुपये आलं तर द्यायचं म्हणते ते. जरा गाव सांगा तुमचं, नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा की.
सरकोली. देवीदास उत्तम भोसले. नव्वद एकोणपन्नास पंच्याऐंशी बावन्न एकतीस.
जरी गेला गेला मागं मोर करून देणार ना?
देऊ देऊ देऊ.
हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. मागं आपण बघूया मस्त फिरवून बघा, कासा बिसाला चांगले आहे बघा. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. आता मित्रांनो, वारीत रेड सुद्धा डोळ्याचा पारणं फेडणारे रेड सुद्धा मस्त झाले रेड. जरा बघू जरा किती सांगतात काय रेड्याचं माहिती जरा विचार जरा मला. मला किती सांगतात काय जरा किती झाले रेड्याचं?
सात लाख.
सात लाख रुपये सांगते. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा आहे का? हे, नाका बिकाला बघा, वसा बिसाली नाकाडी एकच नंबर आहे बघा नाका बिकाडी.
नाकाडा आहे.
ही जात कुठली आहे होय जी काका?
पंढरपूर आहे.
पंढरपूर, प्युअर पंढरपूर आहे ना? दाताला चौसा आहे म्हणला काय?
हा.
चौसा बघा दाताला. सात लाख रुपये सांगते. तरी कुठवर सोडायचा अंदाज?
काय तर होईल की हरात बसल्यावर.
व्यवहार मागं करणार ना?
होय.
सांगा मोबाईल नंबर,
अठ्ठ्याण्णव साठ बासष्ट सतरा छत्तीस.
नाव सांगा तुमचं.
गणेश कोळी, मंगळवेढा.
मंगळवेढा आहे व्यापार करता काय मला वाटतंय?
नाही नाही, घरचा आल्या.
घरचाच आहे का?
हा.
बेस्ट. असा आहे बघा यांचा. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता.
काय नाव शकता?
इकडे बे आणल्यात बघा, इकडे बे आहे, इकडे बे चांगला आहे ते. ही कसं आहे हो दाताला?
तू जुळला बा.
जुळला का?
हा.
बेस्ट. हे बे ह्याचं काय सांगितलं?
त्याचं दीड लाख.
दीड लाख रुपये. ह्याचं कमी कसं काय सांगितलं?
त्याचं कमी नाही लय सांगितलं तर.
त्याचं किती सांगितलं होतं?
त्याचं सात लाख नाकाडी आहे ते.
हा, मग तिला आम्हाला कळू दे ना. त्याचं सात लाख सांगितलं, ह्याचं दीड लाख सांगितलं, कशामुळे एवढं कमी सांगितलं काय मग आम्हाला कळू द्या ना माहिती.
त्याला नाक नाही, त्याला नाक आहे.
हा, म्हणजे आम्हाला कळलं पाहिजे ना, तुम्हाला कळतं आम्हाला काय कळत नाही ना यातलं. हे ह्याचं दीड लाख रुपये सांगते बा. ही जात कुठली आहे आजी?
साधात आहे, साधात.
ह्याची जात कुठली आली?
पंढरपूर आहे.
पंढरपुरी जा जात आहे होय. मग दाताला कसं आहे? मग संपलंय.
साधात आहे की. हा.
हा, दाताला संपलाय बघा. दीड लाख रुपये सांगते ते. ह्याचं काय सांगितलं?
त्याचं सव्वा लाख.
ह्याचं सव्वा लाख रुपये सांगते ते बघा, बघू शकताय. हे ही दाताला कसं आहे?
चौसा आहे.
ही जाताना चौसा बा लहान आहे ना अजून? हा, हे लहान आहे अजून. ही जात कुठे, पंढरपूरच का? हा, दीड लाख रुपये सांगते. मोबाईल नंबर हाही आहे ना? हा, हाही नंबर आहे बघा. तरी कोणा पाहिजे संपर्क करून. मित्रांनो, इकडे बे रेडा मस्त बघा, कंड गोंड बांधून देखना पान नटवूनच आणला बघा. माल काय गळात काय ना माल काय गळात तेवढा टावेल आहे बघा आता. पण रेडा मात्र नटवला आहे बघा. हे डोळं बिळ मस्त, डोळ्या बिळ्याला चांगला. हे जात कुठे येतात त्या?
पंढरपुरी.
पंढरपुरी आहे का? पंढरपुरी जातीला रेडा बघा. दाताला कसा आहे?
साधा ते.
साई जाते आहे का? दाताला साई जाते आहे बघा. किती सांगितलं रेड्याची किंमत?
दीड लाख.
दीड लाख रुपये सांगते. किती आणले ते रेड?
दोन आणले तर.
दोन आणले का? बरं, ह्याचा दीड लाख रुपये सांगतो, किती आलं द्यायचं तुला तरी अंदाजे?
अंदाजे आलं तर एक लाख पाच हजार रुपये.
एकाच्या वरणा शिंडी लागली तर द्यायचं म्हणते ते बघा. ते सांग मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस छप्पन्न बेचाळीस झिरो एक.
तरी वर्षाला किती वर्ष आहे तरी अंदाजे?
अंदाजे असेल एक पाच वर्षाचा.
पाच वर्षाचा आहे का? हा, असं आहे बघा. गाव कुठलं तुझं?
कुरवली.
कुरवली, तालुका?
पंढरपूर.
तालुका पंढरपूर तालुक्याला, जिल्हा सोलापूर. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे होय. बेस्ट. म्हणजे एक गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त करून देणार ना?
होय.
हा, असं आहे बघा रेडा. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघ. रेड भरपूर आले बघा कार्तिक रेड, भयंकर रेड आले बघा. जरा बघूया जरा मालक किती सांगतात काय जरा रेडाचं. वे हे हो, जात कुठली? पंढरपुरी ना?
हा, पंधरा.
नाका बिकाडे एकच नंबर आहे बघा. किती झालं रेड्याचं?
एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार रुपये सांगते. बघू शकताय, मस्त आहे रेडा बे. दाताला कसा आहे?
आजच आहे.
आदत आहे का अजून? बेस्ट, अजून बारकाच आहे, आदत आहे बघा अजून. एक लाख पस्तीस हजार रुपये सांगते ते. किती आणले तर?
सहा.
सहा रेड आणले ते का? बेस्ट. एक लाख पस्तीस हजार रुपये ह्याचं तर चालू आहे बघा व्यवहार, बघू शकता तुम्ही. तरी कुठं सोडाय बाबा?
काय कमी जास्त होईल घ्यावं.
मोबाईल नंबर सांग.
सत्याहत्तर एकोणीस पंच्याण्णव एकोणसाठ बावीस.
गाव कुठलं?
त्रिपुरा अकलूज.
अकलूज आहे होय. व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
कुठलं कुठलं बाजार करतो?
सांगोला.
सांगोला जास्त ना, म्हणजे गिरायक आलं मोबाईल इकडे तिकडे करून देणार ना?
हा.
असा आहे बघा याचा नंबर आहे, चार आहे, बघू शकता गाड्याला. असा आहे बघा, कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. चला, तिकडे बे एक म्हैस आहे बघा, गावाला आता या पर्याय जरा विचारू जरा किती काय म्हणते जरा. गिराय बी चिटाकले त्याला, पण ते काय ते काय सांगते जरा विचारू जरा कशी काय जरा. ए बाबा, किती झालं म्हशीचं?
पाच लाख रुपये.
पाच लाख रुपये. कशाचं मला कसं कड काय इक्कीचं?
म्हशीचं नुसते.
कसं काय एवढं काय भानगड?
हा, त्याकडे बघाय कसं आहे.
हा तर म्हणजे आम्हाला कळू दे ना आम्हाला काय अ, कसं म्हणजे काय आहे?
कसं आहे? अहो, ओरिजिनल आहे पंढरपूर.
किती वय येत आहे?
दुसऱ्या येताचे.
येताला दुसरे वय.
हा.
पाच लाख रुपये. जात कुठली याची?
पंढरपुरी.
पंढरपूर. दाताला कशी आहे?
सायदा ते.
साय जाते का?
हा.
दुसरं पहिल्याला किती निघलं दूध तरी?
आता दहा लिटर चालू आहे, पाच दिवस झाले इले.
येईल का? दहा लिटर दूध का?
हा, दोन्ही टायमाला दहा लिटर दूध आहे.
दूध काढून देणार का?
पिळून देणार इथं जाग्यावर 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 पिळून देणार.
पिळून देणार का? बेस्ट. बघा आता चालूला दहा लिटर, दहा लिटर दूध निघतंय म्हणतंय, बघू शकता आपण. पण पाच लाख रुपये सांगते बघा म्हैस. मागणे पाठीमागणे बघू आपण कसं बिसरा बघू शकता. पाच लाख रुपये सांगते म्हणजे आता काय मला बी त्याचा काय आकडा कळणार. आता गावाला बी आता कसं कसं. ए बाबा, सोळाशे कुठवर?
चार लाख रुपये आले तर सोडायचं.
चार लाख आलं तर सोडा. सांग नंबर तुझा.
नव्याण्णव सत्तर अठ्ठावन्न झिरो चार त्र्याऐंशी.
नाव सांग की तुझं.
उमेश सुरेश येडगे.
गाव कुठलं?
मौद.
मग तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
अशी म्हैस आहे बघा. किती आणले त्या?
वीस आणले त्या.
वीस आणले त्या का? बेस्ट आहे. या फरका दावून सगळी तेजीच आहे. तरी काय को- किती आकडे आहे तरी पडायला म्हशी आहे?
काय पन्नास पासून पाच लाखापर्यंत आहे.
पन्नास पाच नाही काय बेस्ट असं आहे बघा. या पर्याय तरी कुणाला पाय संपर्क करून बघू शकता. चला. असे नवनवीन बनण्यासाठी नामदेव चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा.